नमस्कार मंडळी, मी आहे मंदार. बऱ्याच आठवड्यापासून यूट्यूबवरती नवीन व्हिडिओ अपलोड करता आला नव्हता, त्याच्याकरता आधी मी तुमची माफी मागतो. एडिटिंगमध्ये आणि यूट्यूबवरती अपलोड करताना काही टेक्निकल डिफिकल्टीज येत होत्या, त्याच्यामुळे नवीन व्हिडिओ अपलोड करणं शक्य होत नव्हतं. पण आता त्या सगळ्या डिफिकल्टीज सॉल्व्ह झाल्यात आणि मी आशा करतो की नेहमीच्या पेसवरती, नेहमीच्या केडन्सवरती व्हिडिओ अपलोड होतील. चला तर बघूया नवीन व्हिडिओ.
नमस्कार मंडळी, मी आहे मंदार आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे AmeriketlaMarathiSutarच्या एका नवीन भागामध्ये. आजच्या भागात मी आलोय मुंबईला गणपती करता. मुंबईमध्ये आता धो धो पाऊस पडतो. मुंबईकरांना या पावसाचा आता कंटाळा आला असेल, पण मला मात्र हा पाऊस बघून खूप छान वाटतो. तर या व्हिडिओचा टॉपिक आहे माझ्या इंडिया ट्रिपची तयारी. आता घाबरू नका, मी तुम्हाला बॅगा कशा भरायच्या हे दाखवणार नाहीये ना माझा प्रवासाचा वर्णन तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओचा अजेंडा आहे लोकांकरता आणण्याची गिफ्ट्स. तर या ट्रिपच्या गिफ्ट लिस्टवरती आहेत माझ्या मित्रांची बच्चे कंपनी, माझी एक लहान बहीण आणि माझा भाऊ आणि बहिणी, ज्यांनी आता नुकताच एक नवीन फ्लॅट घेतला आहे. तर आता आपल्याकडे 3D printer असल्यावरती रेडीमेड गिफ्ट्स घ्यायच्या ऐवजी सगळ्यांकरता काहीतरी कस्टमाइज 3D printed gifts बनवावं असं सुचलं. तर आजचा व्हिडिओ त्याच्याचवरती. पण व्हिडिओ सुरू करायच्या आधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. यूट्यूबच्या ॲनालिटिक्सनुसार माझ्या व्हिडिओ बघणाऱ्या 55%हून जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईबच केलं नाही. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते प्लीज करून घ्या. हा चॅनल 1000 सबस्क्रायबर्सच्या खूप जवळ येऊन पोहोचला. आपल्याला हा टप्पा लवकरच गाठायचा आहे. तर तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला या 3D printed गिफ्ट्समधलं काय आवडतं आहे, काय नाही आवडतं आहे तेही खालती कॉमेंट्समध्ये सांगा. आणि सुरू करूयात बनवायला 3D printed gifts.
तर बच्चे कंपनीकरता बनवणार आहे त्यांच्या त्यांच्या नावाचे नेम टॅग्स. हे टॅग्स ते त्यांच्या शाळेच्या बॅगेला किंवा पाण्याच्या बाटलीला लावू शकतात किंवा साध्या किचनसारखा पण वापर करू शकतात. हे मी एका एडिटरवरती डिझाईन केलेत आणि डाउनलोड केलेत. एखाद्या रांगोळीमध्ये कशी आपण पहिल्यांदा बॉर्डर काढतो आणि मग आतमध्ये रंग भरतो, हा 3D printer पण एक्झॅक्टली असाच चालतो. मुलांना त्यांचे दोन फेवरेट रंग विचारले आणि मग एका रंगाने बॅकग्राऊंड बनवली आणि दुसऱ्या रंगाने त्याच्यावरती लेटरिंग केलं. 15 ते 20 मिनिटांमध्ये हे दोन नेम टॅग्स तयार. एकूण 10 मुलांचे टॅग्स बनवले आणि हातासरशी माझ्या सगळ्या काकांकरता त्यांच्या त्यांच्या नावांच्या किचन्स पण बनवून टाकल्या. नेक्स्ट माझ्या बहिणीकरता स्टिकी नोटचा स्पायरोग्राफ. माझ्या लहानपणी मला हे स्पायरोग्राफ्स खूप आवडायचे. त्याच्या खालीच स्टिकी नोट्स आणि स्पायरोग्राफची गेअरची चाकं ठेवायला एक डबा आहे.
आता शेवटचं गिफ्ट आहे माझ्या भाऊ आणि वहिनीच्या नवीन घराकरता एक गणपती बाप्पाचं मॉडेल. हे मॉडेल मी स्वतः डिझाईन केलं नाही आहे, मला हे ऑनलाईन मिळालं आहे आणि तिकडनं मी ते डाउनलोड केलं आहे. बघताच मला हे खूप आवडलं आणि हे बनवायचं ठरवलं. हे मॉडेल बनवायला तब्बल 12 तास लागले आणि ह्याचा बेस बनवायला 4 तास. ह्याचा मी एक सुंदर टाईमलॅप्स व्हिडिओ घेतला आहे, तो तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यासोबत शेअर करतो माझ्या काही लहानपणीच्या गणपतीच्या आठवणी. गणपती हा माझा सगळ्यात आवडीचा आणि मनाच्या सगळ्यात जवळचा सण आहे. आमच्या घरी तसे तर आम्ही सगळेच सण साजरे करतो, पण गणपतीच्या तयारीचा आणि गणपतीच्या 10 दिवसाचा उत्साह काहीतरी वेगळाच असतो. आमच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो, पण मी जिथे वाढलो तिकडे सार्वजनिक गणेशोत्सव 10 दिवसाचा असतो. सो आधी घरातले गणपती आणि मग मंडळातले. आमच्या जोशी परिवारातला गणपती फिरता असतो. माझे बाबा आणि सख्खे आणि चुलत काका मिळून 5 घरात आमचा बाप्पा फिरतो. या स्कीममध्ये आमच्या घरी दर 5 वर्षांनी बाप्पा येतो. इतर 4 वर्ष आम्ही काकांकडे जातो. आमच्या घरी गणपती असले की आरास किंवा मखर बनवायची तयारी चांगली 15-20 दिवस आधीपासून सुरू करायचो. माझ्या काकाचा एक मित्र आहे, मिलिंद काका. तो आर्टिस्ट आहे. त्यांनी मला शाळेतल्या चित्रकलेत खूप मदत केली. माझी चित्रकला कला नसून कळाच होती, त्यामुळे मदत म्हणण्याऐवजी त्यांनीच माझी चित्रकला कंप्लीट केली असं म्हणावं लागेल. तर हा मिलिंद काका आम्हाला थर्माकोलचं मखर करून द्यायचा. त्याच्याकडून थर्माकोल हे बिल्डिंग मटेरियल म्हणून कसं वापरायचं ते शिकलो. मग जरा मोठा झाल्यावर एका वर्षीचा गणपतीचा मखर मी पूर्णपणे स्वतःच बनवला. त्याच्या कामा एवढा सुबक काम माझं नव्हतं, पण पहिला अटेम्प्ट होता, सो ठीक होतं. मग त्याच्यानंतरच्या एका गणपतीला मी वेताची एक परडी बनवली होती. त्याची एक गंमत म्हणजे गणपतीनंतर माझे काही मित्रमैत्रीण घरी आलेले आणि माझी एक मैत्रीण चक्क त्या परडीत बसली आणि आम्ही त्याचा फोटो काढला. आता यूट्यूबवरती पब्लिकली तिचा फोटो आणि नाव न शेअर करणंच योग्य. लहानपणी गणपतीच्या डेकोरेशनबरोबरच भावंडांना भेटायची खूप उत्सुकता असायची. 5 फॅमिलीज गणपतीच्या आधी 2-3 दिवस आणि गणपतीचे 2-3 दिवस असे एकूण 5-6 दिवस एकत्र असतात. फुल धमाल मस्ती. पाऊण तास आणि कधीकधी 1 तास चालणारी जोशांची स्पेशल आरती. कोण किती मोदक खाताय ह्याची कॉम्पिटिशन. रोज रात्री बेरूज झब्बूचे डाव आणि त्यात गाढं होणाऱ्या माणसाला दिवसभर पिडणे. मग नंतर कॉलेजमध्ये असणाऱ्या भावंडांचे मित्रमैत्रिणी दर्शनाला आले की ही कोण रे, हा कोण रे असं चिडवणे. या सगळ्या गोष्टी ऐकायला साध्या वाटतात, पण या साध्या साध्या गोष्टींनी, चेष्टा मस्करींनी आणि धमाल मस्तींनी हे अख्खं कुटुंब एकत्र जोडून धरलंय. घरचे गणपती आटपून उरलेले दिवस मी स्वतःला आमच्या इकडच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला वाहून द्यायचो. आमच्या इकडचं मंडळ पण विशेष आहे, ज्याच्याबद्दल मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे.
तर आमच्या मंडळाचं नाव आहे श्री गणेशोत्सव मंडळ लोकमान्य आळी, ठाणे. आमच्या मंडळाची स्थापना खुद्द लोकमान्य टिळकांनी 1920 साली केली होती. 100 वर्षहून जास्ती वर्ष झालेत तरी आज पण उत्सव शिस्तबद्ध पद्धतीने साजरा केला जातो. 10 दिवस रोज दर्जेदार कार्यक्रम. बाप्पाची छोटेखानी मूर्ती आणि त्याला साजेसा असा देखावा. मूर्ती किती उंच अशी स्पर्धा नाही ना, देखावा किती भव्य आणि हलता बोलता असं प्रदर्शन नाही ना, कुठल्या गावाचा राजा ना कुठल्या गल्लीचा. आणि सगळ्यात मेन हायलाईट म्हणजे विसर्जनाची मिरवणूक. टाळ ढोलकीच्या तालावर आणि भजनांच्या गजरात मिरवणूक पार पडते. गुलालाची उधळण नाही किंवा डीजे बँड नाही. परंपरा जपणारं आणि शिस्त पाळणारं हे मंडळ. नेहमीच्या आरत्यांसोबत लोकमान्य टिळकांची आरती I think फक्त आमच्या इथेच तुम्हाला ऐकायला मिळेल. लहानपणी मांडवात फुल दंगामस्ती करायचो. मग जरा मोठ्या झाल्यावरती मंडळाच्या कामात थोडा सहभाग घ्यायला लागलो. मांडवात रात्री जागरण करून तो बॅनर कसा जरा तिरका लागलाय पासून ते अगदी देशाच्या फॉरेन पॉलिसीजपर्यंत अशा कुठल्याही विषयावरती वायफळ चर्चा करायची मजा काहीतरी वेगळीच. पहिल्या दिवसापासून वाट पाहायचो ती म्हणजे मिरवणुकीची. लोकमान्य आळीला आम्ही एले असं म्हणतो. आता माझ्या अमेरिकेतल्या मित्रांनाही माहिती झालंय की मी जेव्हा एलेबद्दल बोलतो किंवा मी काही एलेच्या गोष्टी सांगतो तर त्या लॉस अँजेलिस नसून लोकमान्य आळी आहे. 2010 नंतर मागच्या वर्षी मी गणपतीकरता अमेरिकेहून आलो. दरवर्षी घरच्या गणपतीची आणि एलेच्या गणपतीची खूप आठवण यायची. लोकांनी पाठवलेले फोटोज आणि व्हिडिओज बघून खूप मिस करायचो सगळं काही. 14 वर्षांनी कसं तरी करून जमवलं यायचं. एवढ्या वर्षांनी आमची जोशी स्पेशल आरती फोनवर न करता प्रत्यक्षात करून एक वेगळंच समाधान वाटलं. आणि शेवटच्या दिवशी एलेच्या मिरवणुकीची झिंग 14 वर्षांनी पुन्हा एकदा अनुभवली. रामाचा वनवास कसाही असो, माझ्याकरता हा 14 वर्षाचा वनवास खूपच कठीण होता. मागच्या वर्षी परत अमेरिकेला जाताना ठरवलं की आता परत 14 वर्षांची गॅप पडू द्यायची नाही आणि गणपती बाप्पाच्या कृपेने यावर्षी पण यायचा योग झाला. असो, अशा तर अजून बऱ्याच काही आठवणी आहेत, बरेच किस्से आहेत. एक शेवटची आठवण म्हणजे गणपतीच्या साधारण महिनाभर आधी सगळे जोशी एकत्र भेटून घरच्या गणपतीची मूर्ती बुक करायला जातात. लहानपणी माझा भाऊ, ज्याच्याकरता मी हे मॉडेल बनवतोय तो, आणि मी नेहमी दगडूशेठ हलवाईसारखीच मूर्ती घ्यायची असा आग्रह धरायचो. आणि योगायोगाने मला जे हे मॉडेल मिळालंय ते पण दगडूशेठ हलवाईचंच आहे. आमच्या लहानपणीच्या आठवणींचं हे एक 3D छायाचित्रच.
आता हे मॉडेल प्रिंट झालं आहे, पण त्याच्यावर काही सपोर्ट्स आहेत. हा printer layer by layer print करतो. खाली जर काही नसेल तर वरचा लेअर हवेत अनसपोर्टेड प्रिंट नाही होऊ शकणार, म्हणून हे ट्री सपोर्ट्स एखाद्या झाडाच्या खोडासारखे आणि फांद्यांसारखे दिसतात, म्हणून यांना ट्री सपोर्ट्स असं म्हणतात. हे तसे पातळ आणि नाजूक असतात, सो डायरेक्टली हाताने तोडता येतातच, पण काही काही जर कठीण असतील तर एखाद्या पॉइंटेड वस्तूनी, जसा पंच किंवा स्क्रूड्रायव्हर किंवा एखाद्या ब्लेडनी कापून तोडता येतात. चला तर मग, बोर्डिंग पास मिळालाय, बॅगा चेक इन झाल्यात आणि आता तुम्हाला भेटतो 18 तासाच्या डायरेक्ट फ्लाईटनंतर भारतातून. यावर्षीचे आमचे घरचे गणपती आहेत पुण्याला माझ्या काकांकडे आणि तिथेच मी माझ्या भावाला देणार आहे हे 3D model. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एक नवीन प्रोजेक्ट करायला तुमच्या अमेरिकेतल्या मराठी सुताराच्या वर्कशॉपमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.